आणि राज्य मंत्रिमंडळाची बैठक आज होणार होती, परंतु ही बैठक रद्द करण्याचा निर्णय झालाय. शिवसेना शिंदे गटाचे आमदार Anil Babar यांचं निधन झालंय, त्यामुळे आजची बैठक रद्द झाल्याचं कळतंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सांगलीला Anil Babar यांच्या अंत्यदर्शनासाठी उपस्थित राहतील. थोड्याच वेळात ते सांगलीच्या दिशेने रवाना होणार आहेत आणि म्हणूनच राज्य मंत्रिमंडळाची आजची बैठक रद्द करण्याचा निर्णय होतोय. अक्षय भाटकर आपल्याला अधिक माहिती देतील. अक्षय, खूप जुने सहकारी साथीदार Anil Babar हे एकनाथ शिंदेंचे राहिलेले आहेत. एकनाथ शिंदे कधी रवाना होतील, अंतिम दर्शन ते घेणार आहेत असंही कळतंय अनिल बाबरांचं.
एकनाथ शिंदे हे थोड्याच वेळानंतर हे रवाना होणार आहेत. ठाण्याच्या घरात सध्या आहेत एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री ठाण्यावरूनच हेलिपॅडवरून हेलिकॉप्टरच्या साहाय्याने सांगलीला जातील आणि त्यांच्या अंत्यसंस्काराच्या वेळी उपस्थित राहणार आहेत. मुख्यमंत्र्यांकडून एक प्रेस नोट देखील जारी करण्यात आलेली आहे आणि त्यांनी स्वतःची प्रतिक्रिया देखील दिलेली आहे आणि या संदर्भात त्यांनी सांगितले की खूप जुने सहकारी तर होतेच, मात्र शिवसेना वाढवण्यासाठी आटपाडी असेल किंवा सांगली शहर असेल, सांगली जिल्हा असेल, यामध्ये शिवसेना वाढवण्यासाठी त्यांनी खूप मदत केली होती, मोलाचं सहकार्य त्यांचं होतं आणि खूप वरिष्ठ असे ते आमदार होते, एक शिवसैनिक होते आणि त्यांच्या अशा अकाली जाण्यामुळे शिवसेनेला खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील सांगितले की पर्सनली मला हा खूप मोठा लॉस आहे, त्याच्यामुळे स्वतः मी या त्यांच्या अंत्यसंस्काराला उपस्थित राहणार आहे. अगदी थोड्याच वेळात एकनाथ शिंदे निघतील, हेलिकॉप्टरने ते सांगलीला पोचतील आणि त्यानंतर सांगलीला जे आटपाडीला पुढचे अंत्यसंस्कार होणार आहेत त्यामुळे ते उपस्थित राहणार आहेत. आणि याचाच एक दुसरा भाग म्हणजे आजची मंत्रिमंडळाची बैठक होती, ती देखील महत्त्वाची होती. संपूर्ण मराठा आरक्षणाच्या या आंदोलनाच्या नंतरची पहिली ही मंत्रिमंडळाची बैठक होती. मात्र अकाली यांच्या निधनामुळे, बाबर यांच्या निधनामुळे ती देखील बैठक आज रद्द करण्यात आलेली आहे. आणि सगळ्याच राजकीय स्तरातून असेल किंवा सांगलीतल्या विविध मोठ्या क्षेत्रातल्या लोकांकडून असेल, सगळ्यांकडून बाबर यांच्या अकाली निधनामुळे शोक व्यक्त केला जातोय, हळहळ व्यक्त केली जाते आणि त्यांची जी ही एक्झिट आहे ह्याच्यामुळे नक्कीच सांगलीकरांना खूप मोठा धक्का बसलेला आहे. ज्ञानदा.
धन्यवाद अक्षय या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.